नमस्कार, मी धनंजय गावडे, उपकृषी अधिकारी मालवण. या ठिकाणी मी अरुण परब आणि सुरेश परब यांच्याकडे आलेलो आहे. महत्त्वाचं म्हणजे आपण भात मळणी करतो, तेव्हा भात सुकवलं गेलं आणि त्याची झोडणी झाली तर झोडणीमध्ये मोठ्या प्रमाणात म्हणजे अशा प्रकारे हे भात आणि त्याच्यामध्ये कचरा आलेला आहे आणि ह्याची पुन्हा आपण वाळवणी करतो, वारा देतो त्याला, म्हणजे यातनं हा काडी कचरा निघून जाईल आणि हे भात आपल्याला स्वच्छ मिळेल. याच्यासाठी आपले अरुण आणि सुरेश बंधू आहेत, यांनी या ठिकाणी हे मशीन तयार केलेलं आहे आणि अतिशय जलद गतीने मशीन मधनं काम होतं. हा देशी थोडक्यात जुगाड आहे. इथे जे पडलेलं त्यांच्याकडे त्या पडलेल्या मटेरियल हा पत्रा आहे किंवा हे जे फनेल केलेलं आहे तसा पत्रा वापरला आणि इथे काही जे लहान रॉड लागतील ते वापरलेले आहेत आणि त्यातनं हे मशीन तयार झालं. अतिशय सुंदर वाळवणी होते आणि फार काही वारा येणार आणि आपण वाळवणी करायची वाट बघण्याची गरज नाही. एक फॅन लावायचा आणि हे सुंदर प्रकारे अशी या भाताची वाळवणी होऊ शकते. त्यांच्याकडनं जाणून घ्यावं की कशा प्रकारे हे मशीन तयार केलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांचा फायदा हा कसा झालेला आहे.
नमस्कार, माझं नाव सुरेश परब, काचवड गावचे शेतकरी आहोत आणि आमची जवळजवळ 2 ते 3 एकर शेती आहे. तर भात जोडणी केल्यानंतर त्याची वाळवणी करायचा हा प्रश्न मोठा असतो. उन्हात वगैरे वारा द्यावा लागतो आणि उन्हाचा खूप त्रास होतो आणि त्यामुळे आम्ही आमच्याजवळ जे टाकून द्यायचं मटेरियल होतं त्यातून आम्ही एक आमच्या भावाने अरुण परबने मशीन बनवली. त्या मशीनमुळे आम्हाला जरा भात वाळवणी पण चांगली झाली आणि त्रास पण कमी झाला.
हे मशीन तयार करण्यासाठी हा साधा पत्रा वापरलेला आहे आणि त्याचा गोलाकार असा ड्रमसारखा आकार केलेला आहे आणि वरती हे फनेल केलेलं आहे, ज्याच्यामध्ये भात टाकलं जातं आणि तिथून ते खाली पडतं. खाली आल्यानंतर पुन्हा खाली खाचा केलेल्या आहेत. खाचांमधून ते भात दोन बाहेर ओपनिंग ठेवलेले आहेत आणि त्या ओपनिंगमधून बाहेर येतं. आणि हा थोडासा इथून पत्रा वाकवलेला आहे, वरून भात खाली पडतं तेव्हा ते बाहेर पडू नये त्यासाठीही हा पत्रा वाकवलेला आहे. हा भातांमध्ये असा काडी कचरा असतो भाताची मळणी केल्यानंतर, मग तो बाहेर काढण्यासाठी या मशनीचा फार चांगला असा उपयोग होतो. हा फॅन आहे, हा फॅन वारा देण्यासाठी आहे आणि अर्धा इंची विद्युत मोटारीचा याच्यामध्ये वापर केलेला आहे आणि त्याला ब्लेड बसवलेले आहे. हा वारा फॅन फिरल्यानंतर सरळ येतो आणि या ठिकाणी भात पडल्यानंतर भात वारवलं जातो. जे चांगलं जड बियाणं असतं ते पहिल्या टपामध्ये पडतं आणि वाऱ्यामुळे काही चांगलं भातसुद्धा पुढे जाण्याचा संभव असतो, तो दुसऱ्या खाचेतून बाहेर येतं. आणि तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल की हे पोल जे आहे किंवा काळी कचरा ज्याला म्हणतात, चिम भात म्हणतात, असं हे भात जे आहे ते या ठिकाणी आपल्याला बाहेर पडताना दिसत आहे. असा या यंत्राचा सुंदर असा वापर भात वारं देण्यासाठी केलेला आहे किंवा इतर धान्यसुद्धा आपण या मशीनमध्ये वारू शकतो. आणि साध्या एका रॉडवर ठेवलेला आहे. हा रॉड भाताच्या ॲडजस्टमेंटसाठी ठेवलेला आहे. हे पूर्ण जे संयंत्र आहे, यंत्र आहे, ते काढता येतं आणि सहजपणे दोन माणसं ही आपण घेऊन जाऊ शकतो, एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी नेऊ शकतो आणि याचा उपयोग हा सहज आणि सोपा आहे.
या मशीनचा अतिशय चांगल्या प्रकारे उपयोग केलेला आहे आणि मला वाटतं तुम्हाला या मशीनचा वापर केल्यामुळे नक्कीच फायदा झाला. साधारणपणे पूर्वी वाळवणी करायचं म्हणजे तुम्ही आता मग सांगितल्याप्रमाणे जवळजवळ तुमचं 2 टन म्हणजे 2000 किलो भात होतं, बरोबर ना?
बरोबर.
आणि या 2000 किलो भात तुमचं वाळवायला साधारणपणे तुम्हाला 15-20 दिवस जायचे आणि ह्या उन्हामध्ये, तपत्या उन्हामध्ये तुम्हाला सगळं काम करायचं आहे. मग हे जे मशीन तुम्ही अरुणने आपल्या तयार केलेलं आहे आणि तयार केल्यामुळे तुम्हाला या मशीनचा काय नेमका काय फायदा आहे? किती दिवसात तुमची वाळवणी झाली, वारवणी झाली याच्यामध्ये?
साधारणतः 1 ते 1.5 दिवसात भाताची संपूर्ण ह्या मशीनमुळे त्या वारवणी झाली.
आणि साधारण किती माणसं लागली तुम्हाला या ठिकाणी?
आणि 2 माणसांनीच काम केलं आम्ही.
हे मशीन तयार केलं आमच्या अरुणने. अरुण, साधारण किती खर्च आला?
एक
खर्च तसा काय
हजार, 1000.
हा, म्हणजे तुम्ही हे एक वेल्डिंग वगैरे तुम्ही केलं तर तेवढाच त्यांना या मशीन तयार करायला फक्त 1 ते 1.5 हजार खर्च आला आणि त्याच्यामुळे 1 ते 1.5 दिवसात वाळवणी पण झाली. आणि वाळवणी जी पूर्वी 15-20 दिवस लागायची, मग साधारणपणे त्याला तुमची मजुरी किती लागायची?
साधारणतः 2 माणसांची जरी 600-600 रुपये जरी मजुरी काढली तर दिवसाला 1200 रुपये व्हायचे.
1200 म्हणजे 12 दोन साधारण 24च, म्हणजे सगळा खर्च त्यालाच जायचा.
हो, जास्त तो
म्हणजे याच्यामध्ये 2 माणसाचा एक 1200 रुपये, 2000 रुपये साधारणपणे वारवणीला खर्च आला भात वारवायला. आणि पूर्वी जे करायचे माणसं घेऊन त्याला जवळजवळ 20,000 रुपये एवढा खर्च व्हायचा आणि एवढी बचत ह्या मशीनमुळे झालेली आहे. आणि हे सगळं यांनी जे केलं ते कशामुळे, साधारण तुम्हाला मार्गदर्शन वगैरे करणारं कोण होतं काय?
मार्गदर्शन करणारे आमचे कृषी विभागाचे धनंजय गावडे यांनीच पहिली कल्पना दिलेली आम्हाला, म्हणजे असं असं तुम्ही करा म्हणून गेल्या वर्षी. तर त्यामुळे आम्ही यावर्षी ते त्यांचीच एक प्रेरणा घेऊन आम्ही ते केलं.
इतर तुम्ही आणि काय यंत्र वगैरे या कृषी विभागाच्या माध्यमातून?
कृषी विभागाचं आम्हाला वेळोवेळी सहकार्य असतंच. आम्ही सर्व जी आमच्याकडे अवजार आहेत ती कृषी विभागामार्फत घेतलेली आहेत.
आणि आत्ता एक महाविस्तार AI app आलेला आहे, तर ते तुमचं
हां, तो आम्ही डाउनलोड करून त्याच्यावरून जी माहिती मिळते त्याच्यावरून आम्ही सर्व पिकांचा वगैरे हे त्याच्यावरूनच करतो, माहिती घेतो.
माहिती घेतो, म्हणजे त्याचाही फार चांगला उपयोग होतो आणि त्या माध्यमातून हे तुमचं यंत्र थोडक्यात तयार झालं आणि त्याचा फायदा झाला.
त्याचाही फार चांगला उपयोग झाला आहे. होय.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही मुद्दामच तरी कातवड, मालवण तालुका कातवड गाव आणि इथं अरुण आणि आमचे सुरेश परब शेतकरी आहेत आणि त्यांच्याकडे तुम्ही जर आला तर तुम्हाला विविध प्रकारच्या अशा मशीनही तयार करतात आणि त्यातून त्यांनी शेतीतली अडचण